Hello everyone, welcome back to our new video. तर आज बघा, आज काही रुटीन वगैरे शेअर करणार नाही आहे मी. आज माझ्याकडे माझ्या साड्यांचं कलेक्शन आहे, सो ती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि एवढ्या काही माझ्याकडे भरपूर अशा साड्या नाहीत, कारण मी जास्त साड्यांचा यूज करत नाही, त्यामुळे माझ्याकडे साड्या भरपूर नाही आहेत. पण जेवढ्या आहेत तेवढ्या मी शेअर करेल तुमच्याबरोबर, कारण मला वाटलं शेअर करावं. सो त्यासाठी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे, माझ्या साड्यांचं कलेक्शन असा. सो तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही आहे पहिली साडी. याला 2 वर्ष झाली असतील मे बी. ॲमेझॉनवरून मागवलेली होती ही साडी मी. ॲक्च्युली खूप लाईट वेट आहे आणि पाहिजे तशी चोपून बसते, असं फुगीर वगैरे होत नाही. सो मस्त आहे, कधीतरी घालायला वगैरे. सो कलर पण बघा असा आहे आणि पदर आहे, पदराला असे गोंडे आहेत, रेडीमेड गोंडे आहेत. मी त्याला परत बसवलेले वगैरे नाहीत आणि पूर्ण ही अशीच आहे चेक्समध्ये. सो ही आहे ॲमेझॉनवरून मागवलेली. नंतर ही आहे गावाकडे माझ्या माहेरी गेल्यावर घेतली होती ऑर्गॅन्झामध्ये. तेव्हा ऑर्गॅन्झाचा खूप ट्रेंड चालू होता, तेव्हा ही घेतलेली होती बघा मी. तर ग्रे कलरमध्ये आहे ही पूर्ण, बघा ग्रे कलरमध्ये आहे आणि असे याच्यावरती स्टोन आहेत असे बघा खालतून, आणि पूर्ण साडी अशीच आहे, पूर्ण साडी अशीच आहे बघा. आणि ह्याच्यावरचं ब्लाऊज सुद्धा मी माझं घरी शिवलेलं आहे, बाहेरून नाही शिवलेलं. सो नंतर नेक्स्ट ही आहे ब्रॉकेट सिल्कमध्ये. सो तेव्हा या साड्यांचा खूप ट्रेंड चालू होता, तर ही घेतली होती मी. ही पण माझ्या माहेरीच घेतलेली आहे. अशी आहे बघा, ही पण जशाला तशी म्हणजे चोपून बसते अंगावरती घातल्यावर. ही अशी बॉर्डर आहे आणि वरतून पूर्ण अशीच आहे. आणि याचा पदर आहे, पदराला अशा रेडीमेड गोंडे आहेत बसवलेले बघा. सो छान आहे ही पण. नंतर नेक्स्ट आहे बघा, ही पर्पल कलरची आहे बघा. दोन कलरमध्ये आहे ही ॲक्च्युली, रेड आणि गोल्डन कलरचे खालच्या साईडला येते, हे भाग खालच्या साईडला येतो आणि हा जे आहे तो वरतून येतो. दोन कलरमध्ये आहे ही साडी. तर पूर्ण ही पण अशीच आहे आणि छान वाटते केव्हा तरी घालायला. मी प्रेग्नेंट होते तेव्हा माझ्या आत्याने घेतलेली होती मला ही. ही पण ह्याला पण बऱ्याच दिवस झालेला आहे ह्या साडीला सुद्धा. सो छान वाटते केव्हा तरी घालायला ही सुद्धा.
तर नेक्स्ट आहे ही पीच कलरमध्ये, जी की माझ्याकडे नव्हता आतापर्यंत. तर ओपन करून बघितल्यावर बघा अशी आहे. यामध्ये असे दोऱ्याचं वर्क आहे पूर्ण आणि पूर्ण प्लेनच आहे. याला कुठे दुसरा कलर वगैरे नाही आहे, पूर्ण कलर असाच आहे. आणि एकदम खाली असे स्टोन आहेत बघा. आणि ब्लाऊज पीस सुद्धा याच्यावरती असाच आहे पीच कलरमध्येच. आणि जॉर्जेटचं फॅब्रिक आहे हे. हे सुद्धा घातल्यावर छान बसते, जिथल्या तिथं फुगीर होत नाही. सो नंतर नेक्स्ट ही आहे बघा, अशी आहे. ही पण पूर्ण प्लेनच आहे आणि हा फक्त खालच्या साईडला भाग येतो आणि पदराला येतो, बाकी कुठेच नाहीये. आणि पूर्ण मग ही अशीच प्लेन आहे. आणि इथे अशी मोत्यांची लेस लावलेली आहे बघा पूर्ण. सो आणि बॉर्डर याची म्हणाल तर अशी आहे बघा, छान वाटते ही सुद्धा घातल्यावर. पण ह्या पण साडीला खूप दिवस झालेला आहे आणि ही पण माझ्या माहेरीच घेतलेली आहे. नंतर नेक्स्ट ही आहे, याची घडी उलटी झालेली आहे. ही पण पूर्ण प्लेन आहे आणि अशा बुट्ट्या आहेत मध्ये पूर्ण साडीवरती आणि एकदम डार्क रेड कलर आहे. आणि खाली बघा अशी कॉपर गोल्डनची बॉर्डर आहे. आणि ही सुद्धा मी मीशोवरून मागवलेली होती, पण छान आहे ही पण साडी, घातल्यावरती एकदम चोपून बसते, फुगीर होत नाही. आणि नंतर सगळ्यात माझी फेवरेट साडी ही खण साडी आहे. जेव्हा ह्या साडीचा खूप ट्रेंड चालू होता तेव्हा मी घेतलेली होती आणि ही सुद्धा मी मीशोवरूनच घेतलेली होती बघा. एवढी छान लागलेली आहे ही पण साडी मला. आणि बघा पूर्ण मरून कलर आहे आणि खालती बॉर्डर आहे अशी ग्रीनमध्ये आणि अशी येलोमध्ये. तर घातल्यावर ही सुद्धा एकदम छान बसते साडी, मला खूप आवडते. आणि बऱ्याच दिवस झाले या साडीला सुद्धा घेऊन, केव्हा केव्हा मी यूज करत असते. सो मला खूप आवडते ही साडी बाकीच्या साड्यांपेक्षा. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज शिवलेलं आहे लॉंग. आणि ही पण बघा माझी खूप आवडती साडी आहे, ही सुद्धा मला खूप आवडते. एकदम प्लेनच आहे ही साडी. ही अशी पूर्ण साडी अशीच आहे, कुठेच काही ह्याच्यामध्ये नाही, बॉर्डरला म्हणाल किंवा कुठे काही चेंज नाही या साडीमध्ये, पण एवढी सुंदर वाटते घातल्याच्या नंतर बघा. आणि एकदम लाईट वेट आहे आणि पाहिजे तशी आपल्या अंगावरती बसते. सो याच्यावरचं मी ब्लाऊज स्लीवलेस शिवलेला आहे आणि छान वाटते, मला खूप आवडते ही सुद्धा साडी. आणि ही सुद्धा मी मीशोवरूनच मागवलेली आहे.
सो नेक्स्ट साडी आहे ही बघा, पर्पल कलर आहे हा. ॲक्च्युली ही साडी माझी नाही आहे, माझ्या आईची आहे, पण ती जास्त साड्या अशा घालत नाही, त्यामुळे तिने मला दिलेली आहे आणि खूप आवडते मला ही साडी. ही पण छान दिसते घातल्यावरती आणि बसते सुद्धा व्यवस्थित चोपून जिथल्या तिथं. सो मस्त वाटते बघा. बॉर्डर तर एकदम भारी आहे याची, मला खूप आवडते. आणि ब्लाऊज याच्यावरचं रेड आहे आणि याच्या हाफ स्लीव्हजच केलेले आहेत. मी शिवलेलं नाही, याच्यावरचं ब्लाऊज बाहेर शिवलेलं आहे आणि पूर्ण अशीच आहे, फक्त पदरामध्ये थोडासा चेंज आहे. सो नंतर नेक्स्ट ही आहे बघा, ही पण एकदम मरून कलरमध्ये आहे आणि एकदम प्लेन आहे आणि बॉर्डरला असे काट आहेत त्याचे गोल्डनमध्ये. आणि ही सुद्धा मी ॲमेझॉनवरूनच मागवलेली होती ही साडी आणि एकदम लाईट वेट आहे, अजिबात याचं वजन नाही आणि घातल्यावर सुद्धा चोपून बसते जिथल्या तिथं. सो ही सुद्धा छान आहे. या साडीला बहुतेक चार वर्ष तर होऊन गेलेली असतील, खूप दिवस झालं जास्त यूजमध्ये नाही, त्यामुळे माझ्या साड्या अजून जशाच तशा आहेत. सो बघा, ही सुद्धा मला खूप आवडते. नंतर नेक्स्ट आहे बघा, ही संक्रांतीला घेतली होती मला ही एकदा, पण कधीच घातलेली नाही मी. खूप कडक आहे ही साडी, त्यामुळे मला घालावीशी वाटत नाही, खूप फुगीर होते त्यामुळे आवडत नाही. डिझाईन वगैरे खूप छान आहे बघा याची, खालच्या साईडला येतं हे पूर्ण आणि वरतून असे काट आहेत वरच्या साईडला आणि मध्ये मध्ये अशा बुट्ट्या आहेत आणि स्टोन आहेत. सो इथेच घेतलेली होती मी, हे बँगलोरमध्येच घेतलेली आहे, पण मला पाहिजे ॲक्च्युली हे गेले होते ही साडी आणायला, पण मला फोटो पाठवल्यावर फोटो दिसला वेगळा आणि साडी आली वेगळी, त्यामुळे मला काही आवडत नाही. घेताना फोटोमध्ये वाटली होती, मी गेले नव्हते ही साडी घ्यायला, पण फोटोमध्ये मला वाटली होती पर्पल कलर आहे, पण ही वेगळाच कलर आलेला आहे आणि खूप फुगीर होते, खूप कडक साडी आहे, त्यामुळे मी अजून एकदा सुद्धा घातलेली नाही. सो तेवढी मला आवडत नाही ती. नंतर नेक्स्ट आहे लेमन कलर बघा, ही पण साडी खूप छान आहे, मला खूप आवडते ही साडी. ह्या साडीला सुद्धा खूप वर्ष झालेली असतील, 3-4 वर्ष तर झालेली असतील बघा, आणि ॲमेझॉनवरून मागवलेली होती ही साडीसुद्धा मी. सो अजूनसुद्धा खूप चांगली राहिलेली आहे आणि पाहिजे तशी आपल्याला चोपून बसते जिथल्या तिथं. आणि पूर्ण ही सुद्धा प्लेनच साडी आहे, कुठेच काही डिझाईन वगैरे नाही, फक्त खालच्या साईडला बॉर्डरला अशी डिझाईन आहे आणि वरती पूर्ण हा लेमन कलरच येतो असा,
लेमन.
असा पूर्ण असाच आहे बघा.
नंतर नेक्स्ट आहे ही मेहंदी कलर अशी आहे बघा, पूर्ण ही सुद्धा प्लेनच आहे. खाली मोरपंखी कलर आहे आणि वरती मेहंदी कलरचे चेक्स आहेत बघा असे. सो माझ्याकडे असा कलर नव्हता त्यामुळे मी ही घेतलेली होती आणि ही सुद्धा छान आहे, पाहिजे तशी बसते. कडक साड्या मला अजिबात आवडत नाहीत, सो त्यामुळे मी घेता वेळेस अशाच बघून घेत असते, कारण त्याचा यूज पण झाला पाहिजे. आता ती फुगीर साडी माझ्याकडे एक आहे पण त्याचा उपयोग होत नाही, कारण फुगीर आहे ती खूप, त्यामुळे. तर बघा ही सुद्धा खूप छान आहे, पाहिजे तशी घडी होते आणि अंगावर घातल्यावरही सुद्धा खूप छान बसते. सो पूर्ण ही सुद्धा प्लेन आहे आणि पदराला थोडेसे स्टोन आहेत. सो पूर्ण बाकी सेमच आहे.
मम्मी.
नंतर नेक्स्ट आहे बघा ही माझ्या लग्नातली आहे ही साडी. तर बघा अशी आहे बॉर्डरला डिझाईन आणि पूर्ण साडीवरती अशा बुट्ट्या आहेत स्टोनच्या अशा, आणि छोटे छोटे सुद्धा अशा आहेत बघा. सो पूर्ण साडीमध्ये असंच आहे आणि बॉर्डर ह्याची पूर्ण अशीच आहे. खूप हेवी साडी आहे ही, जड आहे, घालायला गेला तर कम्फर्टेबल वाटत नाही एवढी या साडीमध्ये, त्यामुळे माझ्याकडे अजून पण पडून आहे ही साडी. पण जॉर्जेटचं फॅब्रिक आहे, छान आहे, घातल्यावर जिथल्या तिथं बसते, फक्त वजनाला थोडीशी जड आहे त्यामुळे जरा नको वाटतं घालायला बघा, पण घातल्यावरती छान दिसते. 8 वर्ष कंप्लीट झाली त्या साडीला. आणि नंतर नेक्स्ट आहे ही बघा, ही अशी आहे, नेव्ही ब्लू कलर आहे आणि खाली बॉटमला कॉपरमध्ये काट आहे या साडीचा. सो पूर्ण साडी अशीच आहे आणि पदर म्हणाल तर पदर रेड कलरचा आहे बघा हा. सो ही सुद्धा दिसायला छान दिसते आणि घातल्यावर सुद्धा एकदम पाहिजे तशी बसते, आपल्याला पाहिजे तशी साडी घालायला येते. सो ही सुद्धा छान आहे. याच्यावरचं ब्लाऊज काय अजून रेडी झालेलं नाही, तर ही पण आवडते. ही मी आता मागे गावाकडे गेल्यावर आत्याकडे गेले होते, सो तिने घेतलेली आहे ही साडी मला, छान आहे. आता ब्लाऊज रेडी करते आणि नंतर एखाद्या सणाला वगैरे वेअर करते. सो बघा असं आहे माझं साड्यांचं कलेक्शन. माझ्याकडे काही साड्या जास्त नाही आहेत, पण जेवढ्या होत्या तेवढ्या मी दाखवलेल्या आहेत आणि काही साड्या मी गावाकडे सुद्धा ठेवलेल्या आहेत, कारण गावाकडे गेल्यावर सुद्धा लागतात त्यामुळे. आणि कसं जायचं म्हटलं का इथून पूर्ण बॅगा वगैरे भरून घेऊन जावं लागतं, त्यामुळे काही साड्या मी तिकडेच ठेवलेल्या आहेत. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल, कारण पूर्ण माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे.
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या ब्लाऊजचं collection बघायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. काही ब्लाऊज मी माझ्या स्वतः शिवलेले आहेत आणि मी शिवलेल्या म्हणजे मी स्वतः शिवलेल्या ब्लाऊजचा व्हिडिओ तर मला तयार करायचाच आहे आणि म्हणजे मी शिवलेल्या ब्लाऊजचं collection असा व्हिडिओ मला तयार करायचा आहे. पण जर माझे पूर्ण ब्लाऊजचं म्हणजे बाहेरून जरी शिवलेले असतील आणि मी जरी शिवलेले असतील तरी असा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल पूर्ण ब्लाऊजचं collection तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ नक्की बनवेल. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.